नमस्कार मंडळी, आपण बऱ्याच दिग्गज नेत्यांची लव्ह स्टोरी पाहिली आहे. आता आपण महाराष्ट्रातील राजकारणातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित दादा पवार यांची लव्ह स्टोरी पाहणार आहोत. अजित दादा पवार यांचं पूर्ण नाव अजित अनंत पवार असे आहे. हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. सामाजिक प्रश्नाची उत्तम जाण असणारे अजित दादा पवार यांचा जनसंपर्क खूपच दांडगा आहे. संघटन कौशल्य आणि धडाडीने निर्णय हे त्यांचे गुणविशेष आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते बारामतीमधून निवडून आले होते व त्यांच्या राजकीय प्रवासाला तेथून सुरुवात झाली. या प्रवासाला त्यांच्या अर्धांगिनीची खूपच मोठी साथ आहे. चला पाहूया त्यांची पत्नी कोण आहे, काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, अजित दादा पवार यांच्या पत्नीचे नाव सुनेत्रा पवार असे आहे. यांचं लग्न एकोणीसशे पंच्याऐंशी साली झालं होतं. यांच्या लग्नाला सदोतीस वर्ष पूर्ण झाली. सुनेत्राताईंनी उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांना मोठी साथ दिली आहे. तर मित्रांनो, अजित पवार एका मुलाखतीत सांगतात, आमचं लव्ह मॅरेज नसून अरेंज मॅरेज आहे. शरद पवार आणि पद्मसिंग पाटील यांचे संबंध होते. मला काही मुलींचे स्थळे आली होती तर काही पाहिली सुद्धा होती. नंतर सुनेत्रा यांचे स्थळ आलं. यासाठी प्रतिभा काकींनी पुढाकार घेतला, चर्चा झाली आणि आमचं लग्न ठरलं, असे अजित दादा पवार मुलाखतीत सांगतात. तसेच एका मुलाखतीत सुप्रिया सुळे सांगतात की दादा वहिनीला पाहून आल्यानंतर आम्ही काश्मीरला ट्रिपला गेलो, तेव्हा आम्ही दादाला सुनेत्रा नावाने प्रचंड चिडवले. त्यानंतर तीस डिसेंबरला दादाचं लग्नच झालं, असे त्या मुलाखतीत सांगतात. मित्रांनो, आपण सहसा लव्ह मॅरेजमध्ये लव्ह स्टोरी बघितलो, पण अरेंज मॅरेजमध्ये लग्नानंतर सुरू झालेली लव्ह स्टोरी अधिकच रोमांचक आहे. तर मित्रांनो, ही लव्ह स्टोरी कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.